जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. दूध उत्पादक शेतकऱ्याला नव्वद रुपयांचे अनुदान, मनी ऑर्डर करून पैसे दिले शासनाला परत. आर्थिक संकटात सापडलेल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना सरकारने प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती. डोमरूळ येथील शेतकऱ्याला या योजनेअंतर्गत केवळ नव्वद रुपयांचे अनुदान देण्यात आले. त्यामुळे विश्वदीप पंडोळ यांनी अनुदानाचे नव्वद रुपये शासनाला मनी ऑर्डर करून परत दिले आहेत. माहिती आहे बुलढाणा तालुक्यातील डोमरूळची. रबमीत सिंग सोधीने एक्क्याऐंशी चेंडूत पा पाडला एकशे चौऱ्याण्णव धावांचा पाऊस, व्हेरा करंडक असीम आदित्यसोबत केली शतकी भागीदारी. सोने आयातीत वर्षभरात तब्बल तीनशे एकतीस टक्के वाढ, सर्वाधिक साठा असलेल्या दहा देशांच्या यादीत भारतही. सविस्तर माहिती अशी आहे, मागील काही महिन्यांपासून जगभरातील केंद्रीय बँकांनी मोठ्या प्रमाणात सोने खरेदी केले आहे. भारतीय रिझर्व्ह बँकही याबाबत याबाबत मागे नाही. नोव्हेंबरमध्ये आरबीआयने विक्रमी सोने खरेदी केल्याने बँकेचा समावेश आता जगातील सर्वाधिक सोन्याचा साठा असलेल्या दहा देशांच्या यादीत झाला आहे. मनाला समाधान पण आजाराने बेजार, रुग्णांचे वाढले हेलपाटे, अंबाजोगाईतील बनावट गोळ्या वाटपप्रकरणी चौकशी संथ. सविस्तर माहिती अशी आहे की अंबाजोगाईच्या स्वाराती रुग्णालयात बनावट गोळ्या वितरित करण्यात आल्या. परंतु यामुळे केवळ रुग्णांचे समाधान झाले, आजार मात्र तसाच राहिला. त्यामुळे रुग्णांनी वारंवार पुन्हा त्याच रुग्णालयात येऊन हेलपाटे मारत तपासणी केली. त्यामुळेच या रुग्णालयातील रुग्ण रुग्णसंख्या दोन हजार बावीसच्या तुलनेत सत्तर हजारांनी वाढली आहे. आता याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित होत आहे. Ajit Pawar not reachable. नागपुरात असूनही विधानभवनाकडे फिरकले नाहीत, बंगल्यातच बसतात. वित्त खात्यावरून नाराजी नाही, यामागे छगन भुजबळ अँगल. मंत्रिमंडळ विस्तारापासून कुणालाही भेटले नाहीत, माध्यमांना टाळण्यासाठी दूर राहण्याचा एजन्सी तथा निकटवासीयांचा सल्ला. काँग्रेसने शेतकऱ्यांबद्दल बाता मारल्या, केले काही नाही, पाणी तंटे विकोपाला नेले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची टीका. स्वातंत्र्यानंतर चार वेळा झाल्या होत्या दोन्ही निवडणुका एकत्र. सरकार म्हणते संकल्पना जुनीच, मुदतपूर्व विसर्जन हे वारंवार येणारे आव्हान.
वाह रे दादाचा वादा, कसला वादा अन् कसला दादा, भुजबळांचा संताप. मंत्रिपद न मिळाल्याने अजित पवार यांच्यावर साधला निशाणा. केवळ राजकीय स्वार्थासाठी आपला वापर होत असेल आणि माझी जर किंमत होत नसेल तर काय उपयोग? वा रे दादाचा वादा, कसला वादा अन् कसला दादा, असे म्हणत माजी मंत्री छगन भुजबळ यांनी अजित पवार यांच्यावर निशाणा साधला. त्याचवेळी पक्षात अजित पवार, प्रफुल्ल पटेल व सुनील तटकरे हेच निर्णय घेतात असे सांगत पक्षाच्या कार्यपद्धतीवरही टीका केली. परभणी, बीडवरून संताप, विरोधकांचा सभात्याग. सरपंच हत्येप्रकरणी उद्या स्वतंत्र चर्चा, अध्यक्ष नार्वेकर. परभणी येथे महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना व बीड जिल्ह्यातील सरपंच हत्येप्रकरणी सरकार गंभीरपणे कारवाई करत नसल्याचा आरोप करत विरोधीपक्ष सदस्यांनी मंगळवारी विधानसभेत सभात्याग केला. एक देश एक निवडणूक विधेयक सादर, संमत झाल्यास दहा वर्षांनी अंमलबजावणी. मंत्रिपदाची नाराजी मिटता मिटेना, खातेवाटपावरून डोक्याला ताप, महसूल, गृहनिर्माण, ऊर्जा आणि ग्रामविकासावरून खेचाखेची. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने भाजप शिंदे आणि अजित पवार गटात नाराजी उफाळून आली आहे. मंत्रिपदाच्या शर्यतीत असलेल्या बड्या नेत्यांची नाराजी मिटता मिटत नाही, तर दुसरीकडे महसूल, गृहनिर्माण, ऊर्जा, ग्रामविकास, सार्वजनिक बांधकाम यासारख्या मलईदार खात्यांसाठी सुरू असलेल्या खेचाखेचीमुळे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांची डोकेदुखी चांगलीच वाढली आहे. पंचवीस जानेवारीपासून जरांगेंचे उपोषण. मराठा आरक्षणासाठी दीड वर्षांपासून लढा सुरू आहे. नव्या सरकारकडे मराठा आरक्षणासह आमच्या इतर मागण्या मान्य करण्यासाठी पंचवीस जानेवारीपर्यंतची मुदत आहे. सरकारने बेईमानी केल्यास पंचवीस जानेवारीपासून अंतरवालीत पुन्हा आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.